नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. मित्रांनो, आज पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, पीक विमा 2024मध्ये झालेल्या नुकसानाचे पंचनामे युद्धपातळीवर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. 17 जिल्ह्यात सलग ऑक्टोबरच्या तिसऱ्या महिन्यातही अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या महिन्यात 22 तालुक्यातील 50,650 हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. या दोन्ही तालुक्यातील 80,850 शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून या शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने 78 कोटी 41 लाख रुपयांची निधीची मागणी केली आहे. जिल्ह्यात ऑगस्टपासून अतिवृष्टीचा फटका पिकांना बसत आहे. ऐन काढणीच्या वेळी मूग व उडीद पिकांचे तर सप्टेंबरमध्ये सोयाबीनसह फळ पिकांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले. जिल्ह्यात ऑगस्टमध्ये 350 शेतकऱ्यांच्या 150 हेक्टरवरील पिकांना बाधा झाली होती. या बाधित शेतकऱ्यांना सरकारने 3 कोटी 7 लाख 3 हजार रुपये नुकसान भरपाई मंजूर केली आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीचा मोठा फटका पिकांना बसला. यामध्ये सोयाबीनचे पीक अतिवृष्टीच्या तडाख्यामध्ये सापडले. ऐन काढणीच्या वेळीच अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला आहे. या महिन्यामध्ये 2,82,458 हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. या महिन्यात त्यानंतर 3,58,700 शेतकऱ्यांना 385 कोटी 14 लाख रुपयांची नुकसान भरपाई सरकारने 4च दिवसामध्ये मंजूर केली आहे. मात्र अजूनही भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या हातामध्ये आली नसताना ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी झाली होती. यामुळे 19 तालुक्यातील 60,913 शेतकऱ्यांच्या 40,000 हेक्टरवरील पिकांचे तर इतर तालुक्यातील 21,053 शेतकऱ्यांचे 19,700 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. 2 ते 3 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झालेले क्षेत्र 8,500 हेक्टर आहे. सर्व नुकसानाचे पंचनामे प्रशासनाने पूर्ण केले असून 33% अधिक नुकसान भरपाई सरकारने निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला आहे. सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता असून हा निधी सरकारकडून मिळणार की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. दरम्यान सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे ज्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईसाठी निधीची मागणी करण्यात आली होती त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 1,62,800 शेतकरी बाधित झाले होते. त्यांना 122 कोटी 42 लाख 37 हजार रुपये मदत दिली जाणार आहे. यंदा जुलै आणि ऑगस्टमध्ये महापूर व अतिवृष्टीने कोल्हापूर जिल्ह्यात शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. यामध्ये हजारो हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. 12 जिल्ह्यामध्ये 1,62,000 शेतकरी बाधित झाले होते. त्यांना 122 कोटी 42 लाख रुपये मदत शेतकऱ्यांना दिली आहे. राज्य सरकारकडून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पैसे वर्ग करण्याचे काम सुरू होणार आहे. शेतकरी आणि कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून पंचनामे केल्यानंतर कृषी विभागाने तो अहवाल शासनाकडे पाठवला होता. यामध्ये अतिवृष्टी महापुरामुळे जिल्ह्यात 1,62,000 शेतकऱ्यांचे 47,900 हेक्टरवर क्षेत्र बाधित झाल्याचा अहवाल देण्यात आला होता. महिन्याभरापासून कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे गावनिहाय यादी अपलोड करण्याचे काम सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये nuksan_bharpai जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ निधी मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरच हा निधी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट DBT मार्फत जमा केला जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.